युवकाची धारदार शस्त्रानं हत्या, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. अकोट तालुक्यातील वस्तापूर इथं मंगळवारी रात्री किरकोळ वादातून एका 26 वर्षीय युवकाची धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आली. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मंगेश बेहारी लाल ढिगर वयवर्ष 26 आणि सेवकराम पतिराम साकुम वयवर्ष 39, दोघंही राहणार वस्तापूर यांच्यात गावातील बाजार परिसरात किरकोळ कारणावरून बाचाबाची झाली. वादाचा स्वर अधिकच तीव्र झाल्यानं त्याचं रूपांतर झटापटीत झाले. या झटापटीत सेवकरामनं मंगेशच्या पोटात धारदार शस्त्रानं वार केला. गंभीर जखमी अवस्थेत मंगेशला तातडीनं अकोट ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला दाखल करताच मृत घोषित केले. या घटनेनंतर अकोट ग्रामीण पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आरोपीला ताब्यात घेतले. पोलिसांच्या प्राथमिक तपासात दोघंही दारूच्या नशेत असल्याचं समोर आलं असून नेमका वाद कशावरून झाला याचा तपास सुरू आहे. या प्रकारामुळे वस्तापूर गावात तणावाचं वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. पोलिसांनी घटनेचा पुढील तपास सुरू केलाय. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, maharashtranewsmarathi, अकोला.
योगेश बिहारीलाल ढिगर आणि माझा भाऊ लहान मंगेश बिहारीलाल ढिगर यांना मंगळवारी रात्री बाजारातून येताना सेवकराम साकोम यांनी तिकून येताना रस्त्यावर आडवा उभा केला आणि चाकून मारकूट केला. मारांनी माझ्या भावाचं जाग्यावरच ठार झालं.
पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण अंतर्गत ग्राम वस्तापूर येथे काल दिनांक 4/6/2025 रोजी पूर्वीचं कलम 302 भादवी अन्वये व आताचे 103(1) BNS प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यातील जे आरोपी आहे साकोम आणि फिर्यादी आहे ढिगर, मृतक जो मंगेश ढिगर आहे याला काल सायंकाळी त्या गावचा बाजार असल्यानंतर दोघांमध्ये वादावादी झाली. वादावादीचं रूपांतर साकोम जो आहे त्याने त्याच्या पोटात चाकू मारला आणि जवळपास बऱ्यापैकी रक्तस्राव झाल्याने दवाखान्यात आणून त्याचा मृत्यू पावलेला आहे. आणि घटनास्थळी असलेल्या लोकांकडूनच तो जो आरोपी आहे साकोम त्याला पकडण्यात आलेलं होतं. तेव्हा धरपकडमध्ये त्यालासुद्धा मार लागलेला आहे. सध्या तो ताब्यात आहे, परंतु वैद्यकीय परीक्षण करून पुढील अटकेची कार्यवाही करत आहोत. तसेच तपासावरचे जे नवीन कायद्यानुसार उपलब्ध असलेले ई साक्ष, फॉरेन्सिक टीम, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार या सर्व गोष्टीचा व आणि त्या एक टेक्निकल तपास प्रॉपरली तो रन होत आहे. आणि माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनात आमचे चांडक सर SP जिल्हा अकोला, तसेच मित्तल सर, तसेच आमचे SDPO Mittal sir, तसेच ॲडिशनल SP आमचे डोंगरे सर यांच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे पुढील तपास सुरू आहे. धन्यवाद.